मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात कधी नव्हे एवढ्या मोठ्या राजकीय घडामोडी एकामागून एक एका तासाच्या आतमध्ये घडायला सुरुवात झाली आणि आता या राजकीय घडामोडीने महाराष्ट्राचं लक्ष संपूर्ण विचलित केलं असून मित्रांनो, राज्यात राजकीय वातावरण तापलं असून शिंदेगटात प्रचंड अस्वस्थता तसेच उद्धव ठाकरेंच्या गटामध्ये प्रचंड आनंदाचं वातावरण. मित्रांनो, महाराष्ट्रात खूप मोठी लढाई ठाकरेंच्या दिशेनं, अखेर शिंदेगटाचं धनुष्यबाण चिन्ह गोठवलं जाणार. मित्रांनो, महत्वाची अपडेट थेट सुप्रीम कोर्टातून महाराष्ट्राच्या राजकारणावरती अखेर पडदा. सविस्तर बातमी जाणून घेऊया पुढच्या दोन मिनिटांमध्ये. महाराष्ट्राच्या राजकारणात शिंदेगटाला मोठा धक्का, अतिशय मोठी घडामोड. मित्रांनो, गेल्या कित्येक दिवसांपासून महाराष्ट्राचं राजकारण पक्ष आणि चिन्ह याभोवती फिरताना दिसतंय. ठाकरेंचा इतिहास की ठाकरेंची शिवसेना, शिंदेंचा बाण की ठाकरेंचा धनुष्यबाण, या सगळ्या घडामोडी अतिशय प्रचंड वेगावेगामध्ये घडत होत्या आणि त्या घडत असताना ठाकरेंच्या हातातून सगळं जाणार का याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. त्यावेळेस मात्र निवडणूक आयोग ही स्वतंत्र यंत्रणा असून त्या यंत्रणेने आपला निर्णय जाहीर करत उद्धव ठाकरेंच्या हातातून पक्ष आणि चिन्ह शिंदेच्या हाती पोहोचवल्याच्या नंतर मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेना गटामध्ये खूप मोठा असंतोष निर्माण झाला होता. त्यानंतर राहुल नार्वेकर यांनीही आपली बाजू मांडत संपूर्ण निकाल हा एकनाथ शिंदे यांच्या बरोबर दिला आणि उद्धव ठाकरेंना तिथे देखील खूप मोठा धक्का बसला. त्यानंतर मित्रांनो, सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरेंनी दार ठोठावले आणि झाली न्यायाला सुरुवात. न्याय मिळाला पाहिजे, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे असे म्हणत उद्धव ठाकरेंनी वकिलाची दिल्लीतील सगळ्यात मोठी फौज उभी केली आणि या फौजीला एकच सांगितलं की पक्ष आणि चिन्ह पुन्हा आपल्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे. मित्रांनो, आज महत्वाची मीटिंग उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या शिवसेनेची दिल्ली या ठिकाणी झाली. दिल्लीत या मीटिंगमध्ये उद्धव ठाकरेंचे मुंबईतून थेट आदेश निघाले होते. याकडे भाजपच्या तसेच शिंदेगटाच्या नेत्यांचं देखील लक्ष लागलं होतं. ठाकरेंच्या वकिलांची नेमकी मीटिंग का झाली, यामध्ये कोणता निर्णय झाला? परंतु मित्रांनो, या मीटिंगच्या दरम्यान काल संध्याकाळी झाली मीटिंग, यामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या व-, वतीने सर्वात मोठा निर्णय होणार असून यामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना प्रचंड आनंदामध्ये असताना ठाकरेंनी निर्णय घेतलाय की आता आज थोड्याच वेळामध्ये आपली सुनावणी पार पडेल आणि त्या सुनावणीमध्ये आपण शिंदेगटाचं धनुष्यबाण चिन्ह गोठावं अशी मागणी आपण सुप्रीम कोर्टामध्ये सर न्यायाधीश यांच्याकडे करावी. ही महत्वाची अपडेट सध्या आपल्यापर्यंत पोहोचते. ठाकरेंनी सांगितलंय की या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी शिंदेगटाचं धनुष्यबाण चिन्ह गोठवलं गेलं पाहिजे, ही उद्धव ठाकरेंची एकमुखी मागणी. ठाकरे आता सुप्रीम कोर्टामध्ये मानतील. ठाकरेंचे वकील ही बाजू अतिशय कणखरपणे मानतील. याचा अभ्यास गेले तीन महिने ठाकरेंचे वकील सुप्रीम कोर्टाच्या वतीनं करत होते आणि अखेर उद्धव ठाकरेंनी ते आदेश दिले आणि मित्रांनो, हा निकाल आज दुपारी महाराष्ट्राच्या राज्याला निकालाला कलाटणी देणारा ठरला. यामागे मित्रांनो खूप मोठं राजकारण सध्या शिरतंय. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या आमदारांना नोटिसा, मंत्र्यांना नोटिसा. इकडे एकनाथ शिंदे थेट मुंबईतून दिल्लीला रवाना, दिल्लीत जाऊन घेतली अमित शहांची भेट. त्यानंतर महाराष्ट्राकडे आले असताना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून अमित शहा हेच शिंदे सेनेचे प्रमुख असल्याच्या टीका, त्यानंतर मात्र तुमच्या पक्षाचे अध्यक्ष अमित शहा आहेत अशाच उद्धव ठाकरेंनी टीका केल्या. यानंतर या सगळ्या घडामोडींना वेग आला आणि मित्रांनो नेमकी तीच माहिती बाहेर आली. आता उद्धव ठाकरेंच्या हाती शिवसेना जाणार आणि एकनाथ शिंदेच्या हातातून त्यांची शिवसेना निसटणार. मित्रांनो, या घडामोडी अतिशय प्रचंड वेगात घडू घडू लागल्या. आज दुपारनंतर या घडामोडी घडत असतानाच उद्धव ठाकरेंच्या हातातून जरी पक्षचिन्ह गेला असला, जर ठाकरेंना पक्षचिन्ह परत मिळत नसेल तर ते चिन्ह एकनाथ शिंदेच्या हातातून हिसकावून त्या ते चिन्ह गोठवलं जावं, ही मोठी मागणी उद्धव ठाकरेंच्या वकील वतीने सुप्रीम कोर्टात आज केली गेली मित्रांनो. आणि याच कारणास्तव आगामी काळामध्ये पक्ष आणि चिन्ह दोन्ही जरी गेलं तर पुन्हा एकदा शिंदेना लढणं, महाराष्ट्रात जिंकणं खूप अवघड होईल हे ठाकरेंना माहीत आहे. त्यामुळे पक्ष चिन्ह गोठवणं ही ठाकरेंची प्रमुख मागणी महत्वाची होती. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.